श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. बाजूला एक आंटी आली होती, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि फटाफट मी दोन्ही ते तिन्ही सेटर खोलून घेतले. आज तर मला खूप काम होतं, पण मला शूटच करायला भेटलं नाही, कारण आज BRCमधील मोठे साहेब येणार होते लंचसाठी. तर त्यामुळे मला थोडंसं क्लिनिंग जास्त करावी लागली आज. त्यानंतर मी आतमध्ये आली आणि फटाफट याच्यामध्ये जाळीमध्ये भांडे होते तेवढे लावून घेतले, कारण काम करताना भांडे सापडत नाही टायमावरती. त्यामुळे मी सर्वात आधी आज आल्यावर सर्वात आधी मी भांडे लावून घेतलेले आहेत. आज मला किचनमध्ये झाडू मारायलासुद्धा वेळ भेटला नाही. त्यानंतर मी ते बाहेरचं काच वगैरे आज क्लीन करून घेतलं होतं, कारण ऑडिटर साहेब येणार होते आणि तिथले मोठे मॅनेजर येणार होते. त्यामुळे लंचला आज बैंगन भरता बनवला होता, अजून फ्लावर, मटर आणि आलू याची भाजी केली होती. पण अजिबात मला वेळच मिळाला नाही शूट करायला. मस्त डाळ भात, आलू, फ्लावर, मटरची भाजी, त्याचबरोबर स्पेशल बेत म्हणजे भाकरी बनवल्या होत्या. त्यांना भाकरी पाहिजे होत्या, त्यांची ऑर्डर होती आज. तर मी 5 ते 6 भाकरी पण बनवल्या होत्या. मी भांडी लावत होती तोपर्यंत आंटीने मसाला वगैरे तयार करून ठेवला आणि त्यानंतर तिने पराठे बनवले, 4 पराठे बनवले नाश्त्यासाठी, कारण 12:30च्या टायमिंगमध्ये साहेब येणार होते. त्याच्यामुळे आम्ही फटाफट नाश्ता वगैरे करून घेतला. नंतर आम्हाला अजिबात वेळ मिळाला नसता, त्यामुळे नाश्ता करून घेतला. मी ते मस्त कट्ट्यावर बसून जाळीतले भांडे ओले होते ते पुसून घेत होते, बाकीचे लावून दिले मी. आणि आंटी इकडे मस्त पराठे बनवत आहे. नक्कीच एकदा आंटीच्या हाताचा पराठा खाऊन पहा, खूपच भारी लागतो. तिच्यामुळे मी खूप जाडी झाली आता, तिच्या हाताचा पराठा खाऊन खाऊन.
बघू शकता कसा पराठा बनवते. मी कॅमेरा लांब ठेवला होता त्यामुळे दिसत नाही व्यवस्थित. तिने 4 पराठे बनवले आणि चहासुद्धा तिनेच बनवला होता आज. मी चहा पण नाही बनवला आज. मस्त तिचे पराठे करून झालेले आहेत. चहापत्ती फाडून डब्यात भरली आहे आंटीने. साखरसुद्धा भरून घेतली. त्यानंतर चहासुद्धा ठेवला. चला तर आपण आता नाश्ता करून घेऊ. माझे भांडे सर्व लावून झालेले आहेत. आज खूप घाई होती कामाची. शूट करायला मला म्हणजे माझ्या डोक्यातच आलं नाही की आपल्याला काहीतरी शूट करायचं आहे म्हणून. चहा होत होता, म्हटलं तोपर्यंत आपण आतली क्लिनिंग करून घेऊ. तोपर्यंत मी नाश्ता घेऊन आली आहे. बघू शकता 2 पराठे चहा आणलेला आहे. आंटीला ऑर्डर आली होती दाबेली बनवायची, तर ती दाबेली करत होती. दोघी एकसोबत नाही बसू शकत नाश्त्याला, तर त्या दाबेली करत होत्या. तर मी तोपर्यंत नाश्ता करून घेतला, कारण मला झाडू मारायचा होता त्यासाठी. तर माझा नाश्ता झालेला आहे. त्यानंतर आंटी बसली होती नाश्ता करायला, मग मी झाडू वगैरे मारून घेतला. आणि बाहेरची काच वगैरे मस्त क्लीन करून घेतली. बरेच दिवस झाले काच क्लीन केला नव्हता आणि तिकडचे डायरेक्टर येणार होते, त्यामुळे छान क्लिनिंग करून घेतली. त्यांची ऑर्डर होती भाकरींची, बैंगन भरता प्लस आलू वांग्याची मटर गोबीची भाजी, वांगं नव्हतं सॉरी, आलू मटर आणि फ्लावर आणि डाळ भात बनवलेला होता. डाळ भात तर कंपल्सरी असतोच, पण मी डाळ भात वगैरे काही दाखवत नाही, कारण काही फायदा नाही आहे. आपण रोज डेली डाळ भात खातो आणि डाळ भात ही अशी रेसिपी आहे जी प्रत्येकाला येते. त्यानंतर मी भाकरी बनवून घेतल्या.
बघू शकता मस्त अशा पातळ भाकरी बनवल्या आहेत मी आणि सर्वांना मस्त आवडल्या भाकरी. परत थोडंसं पीठ घेतलं मी. टोटल 5 ते 6 भाकरी बनवल्या होत्या. फटाफट परत आधी 3 बनवून झाल्या होत्या, नंतर परत अजून थोडंसं पीठ मळलं भाकरी बनवायसाठी. घाई होती खूप, खूपच घाई होती. मी खाली भाकरी बनवायला बसली होती आणि आंटी वगैरे तिकडे मस्त जेवण वगैरे काढून घेतलेलं आहे, कारण साहेब आले होते, मॅडम आल्या होत्या, स्कूलच्या टीचर होत्या. मला किचन वट्ट्यावरती भाकरी थापता येत नाही, त्यासाठी मी मस्त आपली निवांत खाली बसून भाकरी थापल्या, कारण खाली बसून भाकरी थापल्या ना पटकन भाकरी होतात. बघू शकता कशी वाटली भाकरी माझी, मस्त बनवली आहे ना. शूट करायला वेळच भेटला नाही मला, खरं सांगते, कारण खूप कामं होती आज, खूपच घाई होती. कामं म्हणजे काही नाही, आपले रोजचेच होते, पण सर येणार होते त्यासाठी खूप घाई होती आणि त्यांना पूर्ण लंच पाहिजे होता. त्याचबरोबर फुलके पण बनवलेले होते, त्यांना फुलके पण पाहिजे होते, पण मला काहीच दाखवायला वेळ मिळाला नाही आज. बघू शकता कशा माझ्या भाकरी बनवल्यात, टम्म फुगलेल्या आहेत. काही नाही, पैसा वसूल आहे. बघू शकता मस्त अशी बाजरीची पातळ अशी भाकरी बनवलेली आहे. सर्वांना मस्त आवडली भाकरी, आवडीने खाल्ली सगळ्यांनी. सो फ्रेंड्स, मी आज इतकाच ब्लॉग शूट केलेला आहे, त्यापेक्षा जास्त शूट मी काहीच केलं नाही. सो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि माझ्या भाकरी कशा वाटल्या त्याही नक्कीच सांगा कमेंट करून.
ही माझी सर्वात छोटीशी भाकरी आणि खूप पातळ होती. आणि ही शेवटची भाकरी आहे. झालेल्या आहेत भाकरी. त्यानंतर मी किचन थोडं क्लीन करून घेतलं. सो गाईज, आजचा मौसम पाहू शकता कसा मस्त आहे, एकदम छान आहे. मस्त आज सूर्य निघालेला आहे. आज पावसाचं वातावरण नाही आहे, आज आमच्याकडे पाऊस पडला नाही. बघू शकता कसं मस्त नजारा आहे, छान व्ह्यू आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.